अशा प्रकारचा प्रश्न आपल्याला बोर्डाला एक गुणासाठी विचारण्यात येतो. निश्चयकांच्या किमती काढा. आपण पुढच्या व्हिडिओमध्ये दोन गुणाचा प्रश्न पाहिला होता, एमची किंमत काढा. तर तो पाहिला नसेल तर पाहून घ्या, दोन गुणासाठी तो विचारण्यात येतो, एमची किंमत काढा. तर हा निश्चयकाच्या किमती काढा, आपण एक गुणासाठी हा आपल्याला प्रश्न विचारण्यात येतो. आपण पाहूया. तर आपल्याला स-, अ, हे समीकरण दिलेलं आहे, ते आपल्याला खाली लिहून घ्यायचं आहे. तर ते आपण लिहून घेऊया. अशा प्रकारे आपल्याला समीकरण दिलेलं आहे, ते आपण लिहून घेतलेलं आहे. आता त्याचा आपल्याला तिरकस गुणाकार करायचा आहे. पाच गुणाकार शून्य, पाच गुणाकार शून्य, त्यानंतर वजाबाकीचे चिन्ह द्यायचं असते आपल्याला. त्यानंतर तीन गुणाकार वजा सात, तीन गुणाकार वजा सात आपल्याला ब्रॅकेटमध्ये लिहायचं आहे, कारण की ऑलरेडी एक चिन्ह गुणाकाराचं चिन्ह आलेलं आहे म्हणून. तर याचा आपल्याला गुणाकार करायचा आहे. पाच गुणाकार शून्य, पाच गुणाकार शून्य केल्यावर आपलं उत्तर येते शून्य आणि वजाबाकीचे चिन्ह आपलं तसंच राहणार आहे. आता सात गुणाकार तीन इथे करूया. सात गुणाकार तीन, सात त्रिक एकवीस आणि वजाबाकीचे चिन्ह असणार आहेत म्हणजेच वजा एकवीस. आता हे वजा एकवीस आपल्याला कंसामध्ये लिहावं लागेल, कारण की एक ऑलरेडी चिन्ह वजाबाकीचे आहे म्हणून. तर जेव्हा दोन्ही वजाबाकीचे चिन्ह येतात तेव्हा आपण त्यांची बेरीज करतो. तर बेरीज वजाबाकीचे नियम हा व्हिडिओ पाहिला नसेल तर पहा, अगदी महत्त्वाचा व्हिडिओ आहे. तर शून्य प्लस एकवीस किती, तर एकवीस, आणि चिन्ह असणार आहेत आपलं ते म्हणजेच बेरजेचे चिन्ह होईल, म्हणजेच आपलं उत्तर येणार आहेत एकवीस. तर अशा प्रकारे हा एक गुणासाठी प्रश्न आपल्याला विचारण्यात येतो. तर अशा प्रकारचा हा प्रश्न होता. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.